Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्र येतील का, हा सध्या महाराष्ट्राला पडलेला खूप मोठा प्रश्न आहे. ते एकत्र येतील नाही येतील हे ते स्वतःच ठरवू शकतात, पण जर ते एकत्र आले तर याच्यात काय पॉझिटिव्ह होऊ शकतं आणि काय निगेटिव्ह होऊ शकतं याच्याबद्दल आज थोडंसं भाष्य करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Raj Thackeray आणि uddhav Thackeray जर एकत्र आले तर ह्याचा सगळ्यात मोठा फायदा हा ठाकरे ब्रँडसाठी होतील. मी काय म्हणतो हे तुम्हाला थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की बाळासाहेब ठाकरेंनंतर जे दोन ठाकरे मोठे झाले ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, आणि या दोघांकडे ठाकरे ब्रँड म्हणून बघितलं जातं. उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर आहेत, राज ठाकरे कुणाबरोबरच नाही आहेत, पण त्यांचं भाजपवर गाठीभेटी ह्या सुरू असतात. पण अशा बातम्या तुम्ही खूप ऐकल्या असतील की राज ठाकरेंना भाजप आपल्याकडे करण्याचा प्रयत्न करते कारण त्यांना एक ठाकरे आपल्या बरोबर पाहिजे. म्हणजे थोडक्यात ठाकरे ब्रँडची महाराष्ट्रात ताकद आहे हे आपण नाकारू शकत नाही. हे जर दोन ठाकरे एकत्र आले तर त्याचा नक्कीच फायदा दोन्ही पक्षांना होईल आणि मिळून ते जी मराठी मत आहेत, जी फुटलेली मराठी मत आहेत, विभागलेली मराठी मत आहेत, ती एकत्र आणू शकतात असं वाटते. याचा दुसरा जो फायदा होईल तो पहिल्या फायद्याला जुडलेलाच आहे, तो म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा वारसा नक्की कोण चालवते हे चित्र क्लिअर होईल. आत्ताच्या घडीला तुम्ही बघितलं तर उद्धव ठाकरे हे सातत्याने सांगत असतात की बाळासाहेब ठाकरे माझे वडील आहेत, मी बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा आहे, त्यामुळे मीच त्यांचा वारसा चालवतोय. राज ठाकरे म्हणतात की वारसा हा विचारांचा असतो आणि मीच बाळासाहेब ठाकरेंचा विचार पुढे घेऊन चाललोय. आणि तिसरीकडे एकनाथ शिंदे आहेत जे देखील म्हणतात की आम्ही बाळासाहेब ठाकरेंनी दाखवलेल्या पावलांवर पावलं टाकतोय, काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात उभे आहोत. इथे जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर एकनाथ शिंदे कुठेतरी बाजूला पडतील आणि हे दोघं मिळून बाळासाहेब ठाकरेंचा वारसा म्हणजेच लेगसी ज्याला आपण इंग्लिश म्हणतो म्हणतो तो चांगल्या प्रकारे क्लेम करू शकतील आणि लोकांना पटवून देऊ शकतील की आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही मिळूनच बाळासाहेब ठाकरेंचा विचार पुढे नेतोय. आता या झाल्या पॉझिटिव्ह साईड्स. आपण या गोष्टीच्या थोड्या निगेटिव्ह साईड्स देखील बघू. जसं एखाद्या कॉईनला दोन साईड असतात तसं या गोष्टीला देखील काही निगेटिव्ह साईड आहेत. पहिली म्हणजे एका म्यानात दोन तलवारी राहणार का? आपल्याला माहिती आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं पटलं नाही आणि ते एका पॉईंट नंतर शिवसेनेतून बाहेर पडले. बाहेर पडल्यावर ते असं म्हणले होते की माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलंय म्हणून. या आत्ताच्या केसमध्ये दोन्ही नेते एस्टॅब्लिश्ड आहेत, दोघांचे स्वतःचे पक्ष आहेत, दोन्ही नेते एक्सपिरियन्स्ड आहेत, त्यामुळे एकमेकांवर काम करणं आणि एकमेकाचं वर्चस्व समजून समजून घेणं हे एवढं सोपं नाहीये. कारण मेन म्हणजे दोन्ही नेत्यांना आपले पक्ष वाढवायचे आहेत, दोन्ही नेत्यांचे पक्ष सध्या थोड्या डिफिकल्ट परिस्थितीमधून जात आहेत, त्यामुळे ते दोघं मिळून एकत्र काम करू शकतील का हे बघणं इंटरेस्टिंग असेल. आणि या अलायन्समध्ये फक्त पॉलिटिकल नसून फॅमिली अँगल देखील आहे. हे दोन्ही नेते एकमेकांचे भाऊ आहेत, त्यामुळं फॅमिली अँगल आणि पॉलिटिक्स मॅनेज करणं एवढं सोपं नसतं, ते कसं करतात हे बघणं इंटरेस्टिंग असेल. याचा दुसरा जो अँगल आहे तो म्हणजे उद्धव ठाकरेंना मुंबईच्या बीएमसीची जी निवडणूक होईल तिथे गुजराती मतांची गरज आहे. या उलट राज ठाकरे हे उत्तर भारतीयांच्या विरोधात प्रखरपणे बोलत असतात, टीका करत असतात आणि मराठीला प्राधान्य देत असतात. उद्धव ठाकरे देखील हेच करत असतात, पण बीएमसीच्या इलेक्शन्समध्ये त्यांना गुजराती मतांची गरज असते हे आपण नाकारू शकत नाही. राज ठाकरेंबरोबर जाऊन त्यांना कुठेतरी मतं घालवावी लागतात का, मतं त्यांच्यापासून लांब जातात का, हे देखील बघावं लागेल. म्हणजे थोडक्यात त्याचा रा-, उद्धव ठाकरेंना फटका बसतो की नाही हे बघणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी या डाऊनसाईड होऊ शकतात. नेमकं याच्यात काय होतं, ते एकत्र येतात का नाही हे आपल्याला नक्की कळेल आणि त्यानंतर आपण याचं पुढचं विश्लेषण देखील नक्की करू. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.